पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या जयंतीच्या निमित्तानं जिल्हा महिला बालकल्याण विभागाच्या वतीनं जिल्हा क्रीडा संकुल येथे चाचा नेहरू बाल महोत्सवाला आजपासून सुरुवात करण्यात आली आहे. त्याचे नुकतेच उद्घाटन जिल्हाधिकारी अभिनव गोयल व जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांच्या हस्ते संपन्न झाला आहे. तीन जानेवारी ते पाच जानेवारी पर्यंत चालणाऱ्या या बाल महोत्सवात क्रीडा, सांस्कृतिक, चित्रकला, बुद्धिबळ, निबंध व रांगोळी स्पर्धा होणार आहेत. शहरातील तेरा शाळेतील विद्यार्थ्यांसह बाल निरीक्षण गृह, बाल संगोपन योजनेतील लाभार्थी यांच्यासह इतर विभागातील सहा ते अठरा वयोगटातील आठशे ते नऊशे विद्यार्थी या बाल महोत्सवात सहभागी झाले आहेत. विद्यार्थ्यांना एकाकीपणा जाणू नये, त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सदर स्पर्धेचे आयोजन केले असल्याची माहिती जिल्हा महिला व बालकल्याण अधिकारी राजेंद्र बिरारी यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. याप्रसंगी जिल्हाधिकारी अभिनव गोयल, मुख्य कार्यकारी अधिकारी शुभम गुप्ता यांसह महिला व बालकल्याण विभागाचे अधिकारी, पदाधिकारी, शिक्षक व विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चाचा नेहरू जयंतीनिमित्त आपल्याकडे तीन, चार, पाच जानेवारीला आपल्याकडे बाल महोत्सव साजरा करतोय बाल महोत्सव साजरा करतोय आणि आज त्याचे दुधात दुग्ध शर्करा योग दुग्ध शर्करायुक्त योग आपल्याकडे आज आज तीन तारीख आहे, तीन जानेवारी सावित्रीमाई जयंती, सावित्रीमाई फुले यांची जयंती असल्यामुळे आजच आपला कार्यक्रम सुरू होतोय बालगृह बाल महोत्सवाचा. या बाल महोत्सवाचा कार्यक्रम चार डिसेंबर दोन हजार बारा च्या शासन निर्णयाप्रमाणे महिला बाल विकास विभागाच्या त्याच्यात आपण जे शा संस्थेतले म्हणजे बालगृहातले, निरीक्षण गृहातले आणि जे काही बाल संगोपनले किंवा कोविडमधले जे काही लाभार्थी आहेत बालकं सहा ते अठरा वर्ष वयोगटातले, त्याच्यात दोन गट आहेत, सहा ते बारा आणि बारा ते अठरा असे दोन वयोगट आपण त्या स्पर्धांसाठी घेतलेले आहेत. तर याच्यात विविध स्पर्धा घेतोय, क्रीडा स्पर्धा, चित्रकला, रांगोळी स्पर्धा, नंतर आणखीन बाकीच्या ज्या बुद्धिबळ वगैरे, बैठी खेळ आणि मैदानी खेळ हे सगळं आपण घेतोय. तीन दिवस आपला कार्यक्रम चालणार आहे. पहिल्या दिवशी माननीय जिल्हाधिकारी महोदय आणि माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी महोदय एस पी साहेब, जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब यांच्या समवेत आज कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे. आज पहिल्या दिवशी क्रीडा स्पर्धा झालेल्या आहे आतापर्यंत आणि त्याच्यानंतर आता उर्वरित स्पर्धा जेवणानंतर लंचनंतर होईल होतील आणि दुसऱ्या दिवशी सुद्धा उर्वरित स्पर्धा होतील आणि दुपारनंतर सांस्कृतिक कार्यक्रम राहील की या ज्या बालगृहातले काही मुलं आहेत त्यांना एक समाज मुख्य समाजाच्या मुख्य प्रवाहात आपण त्यांना आणण्यासाठी हा प्रयत्न असतो आणि शासनाचा तोच प्रयत्न असतो, त्यांना एकाकी पण वाटू नये आणि त्यांना आपण समाजात काय चाललंय, समाजाच्या मुख्य प्रवाहात त्यांना सामील करून घेण्यासाठी आपण हे करतो. तर दुसऱ्या दिवशी सांस्कृतिक कार्यक्रम आहे आणि या स्पर्धांमध्ये जे जे प्रथम आणि द्वितीय आलेले विद्यार्थी आहेत, बालकं आहेत, त्यांना प्राईज डिस्ट्रीब्युशन, पारितोषिकं द्यायची प्रथम आणि द्वितीय त्यांना आपण तिसऱ्या दिवशी म्हणजे परवा माननीय जज साहेब, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण श्री स्वामी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती आहे, त्यांच्या हस्ते ते पारितोषिक वितरण करणार आहोत.
प्रतिनिधी पवन मराठे, Maza Maharashtra न्यूज, धुळे.